नमस्कार मंडळी, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी nanaji deshmukh Pokhara 2 योजना ही चालू करण्यात येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला कागदपत्रे काय लागणार आहे आणि आपल्याकडे जर बचत गट नसेल तर आपण फॉर्म भरू शकतो का, असे बरेच काही प्रश्न पडलेले असतील. त्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला फॉर्म भरत असताना काय अडचणी येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला पूर्वतयारी काय असणार आहे, फॉर्म कधीपासून सुरू केले जाणार आहे, हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्या पद्धतीने यापूर्वीसुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून nanaji deshmukh Pokhara 2 योजना ही चालू करण्यात आली होती, पोखरा 1 ही योजना चालू करण्यात आली होती, परंतु त्या गावाची आता यादी पूर्ण झालेली आहे. जो काही लाभ होता त्या गावाला देण्यात आलेला आहे. परंतु आता nanaji deshmukh Pokhara 2 योजना ही चालू करण्यात आलेली आहे. दुसरा टप्पा हा चालू करण्यात आलेला आहे. या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत आपल्याला शेतीसाठी विहिरीची सवलत असणार आहे, 100% अनुदानावर विहीर मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गटासाठी जे काही ट्रॅक्टर आहे ते ट्रॅक्टर त्याचे अवजार आपल्याला 90% सबसिडीवर मिळणार आहे. अर्थातच 10% रक्कम ही भरायची आहे, बाकीची 90% रक्कम ही शासन भरणार आहे. ती पूर्णपणे बचत गटासाठी ट्रॅक्टर हा मोफत असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला ग्रीन शेडनेट म्हणजे शेतीसाठी काही भाजीपाला असेल त्यासाठी आपल्याला उत्पन्नात वाढ करायची असेल तर त्यासाठी आपल्याला ग्रीन शेडनेटसुद्धा मिळणार आहे, ते सुद्धा 80 ते 90% अनुदानावरती. त्यानंतर आपल्याकडे एखादा तेल फॅक्टरी असेल, एखादा डाळ फॅक्टरी असेल आणि त्यासाठी आपल्याला जो व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला जे काही घाणा असतो तेलाचा ते सुद्धा मोफत मिळणार आहे. त्यासाठी सुद्धा कोणत्याच प्रकारचे पैसेही लागणार नाही. आणि यामध्ये गांडूळ खताची निर्मिती जर आपल्याला करायची असेल त्यासाठी सुद्धा 80 ते 90% अनुदान हे असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जे काही शेतीसाठी अवजार असतात, अवजारासाठी जी काही सबसिडी असते ती सुद्धा मोफत असणार आहे. जसं की जे काही लहान म्हणजे आपले बैलचलित अवजार असतील त्यामध्ये आपला वखर असेल, नांगर असेल, पेरणी यंत्र असेल, त्याचबरोबर काढणी यंत्र असेल, त्याचबरोबर आपल्याला जे काय आलू लागवडीसाठी असेल ते असे काही लहान सहान अवजार आहेत तर शेतीसाठी उपयोगी असणारे ते पूर्ण अवजार हे मोफत असणारे. यामध्ये आपण सुद्धा सहभाग घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर एखादी आपल्याला शेतीसाठी म्हणजे शेतीची जे प्रोडक्ट आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल, याची खरेदीसाठी प्रोड्युसर कंपनी असते, त्या प्रोड्युसर कंपनीचं आपण सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता. त्या रजिस्ट्रेशनच्या अंतर्गत आपल्याला जे काही फायदे आहेत, जे काही सबसिडी आहेत त्या पूर्णपणे मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे एखादा माल साठवण्यासाठी गोदाम करायचा असेल त्या गोदामसाठी सुद्धा शासनाच्या माध्यमातून आपल्याला गोदामसाठी सुद्धा अनुदान मिळणार आहे, ते सुद्धा 50 ते 60% अनुदान त्या योजनेअंतर्गत सुद्धा आपल्याला मिळणार आहे. अशा बऱ्याच काही योजना आहेत ज्या काही शासनाच्या माध्यमातून चालू करण्यात केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला जर एखादा डाळीचा मिल टाकायचा असेल, त्याचबरोबर आपल्याला एखादा मसाले पदार्थाचा मिल टाकायचा असेल, एखादा कारखाना टाकायचा असेल, त्यासाठी सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची पोखरा योजनेअंतर्गत आपल्याला सबसिडी दिली जाणार आहे. आपण यामध्ये सहभाग घेऊ शकतो आणि त्याचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणात हा होणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे फळबाग जर लागवड करायची असेल, यामध्ये केळी असेल तर केळीसाठी सुद्धा 2.5 ते 3 लाख रुपये हेक्टरी अनुदान मिळते. त्याचबरोबर आपल्याला संत्रा लागवड करायची असेल त्यासाठी सुद्धा 100% अनुदान मिळते. त्यामध्ये आपल्याला 3 वर्षाची सबसिडी मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिक्कू लागवड करायचं असेल, पपई लागवड करायची असेल किंवा इतर पिकाची लागवड करायची असेल, म्हणजे द्राक्ष असेल, त्याचबरोबर संत्रा असेल, त्याचबरोबर मोसंबी असेल, त्याचबरोबर स्ट्रॉबेरी असेल, जे काही आपल्याला फळबाग घ्यायचे असेल त्यासाठी सुद्धा शासनाच्या माध्यमातून 100% अनुदान हे मिळत असते. आणि त्याचबरोबर काही भागात जे काही गावातील काही भाग आहेत, जे भाग डोंगरीमध्ये आहेत, जसं की एखादा आजूबाजूचं गाव त्या ठिकाणी बंदी असेल आणि जंगल असेल, त्या ठिकाणी आपल्याला तार कुंपणासाठी सुद्धा शासनाच्या माध्यमातून 100% अनुदान हे मिळते. आता ह्यामध्ये ज्या काही योजना आहेत त्या पोखराच्या अंतर्गत आपल्याला भरता येणार आहे. त्यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, त्याचबरोबर आपल्या आधारसोबत नंबर लिंक असणं गरजेचं असणार आहे. त्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारचा फॉर्म हा भरता येणार नाही. आता हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ मोठा सुद्धा होऊ शकतो, परंतु शेवटपर्यंत पहा. त्याचनंतर जे काही टोकन यंत्र असेल, ज्या काही शासनाच्या माध्यमातून काही सबसिड्या दिल्या जातात, त्याचबरोबर एखादं ट्रॅक्टर अवजार असेल, त्याचबरोबर बैलगाडी असेल, त्याचबरोबर फवारणी यंत्र असेल, त्याचबरोबर पेरणी यंत्र असेल, जे काही आपल्याला शेतीसाठी उपयोगी असतात त्या सर्व अवजारासाठी शासनाच्या माध्यमातून एक बँक दिली जाणार आहे. त्यामध्ये आपल्याला त्या बँकेच्या अंतर्गत आपण ते अवजारं विकत घेऊ शकतो आणि 100% अनुदान, कुठे 80% अनुदान आणि सबसिडीसुद्धा त्यामध्ये दिली जाते. एखादा जर मोठा शेतकरी असेल, त्याच्याकडे जर ऊस काढणी यंत्र नसेल तर तो ऊस काढणी यंत्रसुद्धा तो घेऊ शकतो. त्यामध्ये सुद्धा जवळपास 30 ते 35 लाख एवढी सबसिडी मिळत असते. त्यानंतर ज्या काही शासनाच्या माध्यमातून सबसिडी आहेत त्या मोठ्या प्रमाणात आपल्याला दिले जातात. आता एक महत्त्वाचा आपल्याला प्रश्न पडलेला असेल, हा फॉर्म कुठे भरायचा आहे? त्यासाठी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सरपंचाच्या ज्या काही मीटिंग आहेत किंवा त्यांच्या काही प्रशिक्षण त्यांना देण्यात आलेले आणि त्याची तरतुदी लवकर सुरू केली जाणार आहे. प्रशिक्षण हे आता काही दिवसात पूर्ण होईल आणि त्यानंतर आपल्याला तो फॉर्म भरता येणार आहे. तो सुद्धा आपल्या मोबाईलवरती भरता येणार आहे. पोखरा 2 योजनाचा जी काही वेबसाईट आहे ती आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्यावरती आपण परत एकदा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे हे ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, कारण तर हा व्हिडिओ मोठा झाला तर तुम्हाला सुद्धा आवडणार नाही. त्याचबरोबर ज्या काही सबसिडी असतील त्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपल्याला पोखरा 2 योजनेतून दिल्या जाणार आहे. यामध्ये 100% अनुदानावर आपल्याला विहीरसुद्धा मिळणार आहे आणि बऱ्याच काही योजना येतात ज्यामध्ये आपण सहभागी होऊ शकतो. अशा पद्धतीने पोखरा 2 योजनेची ही वेबसाईट ही लवकरच सुरू केली जाणार आहे. त्यासाठी काही सरपंचाच्या ज्या काही ट्रेनिंग असतील त्या दिल्या जातील आणि त्यानंतर ज्या काही गावाच्या लेवलवर जे काही सरपंचाकडे याद्या उपलब्ध करून दिल्या जातील, याद्याच्या माध्यमातून ज्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून जी काही मागणी केली जाईल ती मागणीची पूर्ण डाटा हा कृषी विभागाला दिला जाईल आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सहभाग घेता येणार आहे. यामध्ये शेततळे हे बऱ्याच काही योजना येतात. बरंच जर सांगत बसलं तर मोठा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा आवडणार नाही, परत मी सांगतोय. परंतु निश्चितच ज्या काही शासनाच्या माध्यमातून योजना येतात त्या पोखरा 2 योजनेअंतर्गत आपल्याला मिळणार आहेत. अशा प्रकारे एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.